स्वागत भूमेश्वरी रहांगडाले या करतील. माननीय
हो या, हो थांबा एक मिनिट मारू.
या करतील. भागवत पाटील नाकाडे यांचं स्वागत पौर्णिमा साखरे या करतील. झामसिंगजी बघेल यांचं स्वागत विशाखाताई साखरे या करतील. कार्यक्रम आहे. मी
हॅलो, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष आमच्या सर्वांचे भाऊ आमदार नानाभाऊ पटोले यांचं स्वागत गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष.
सर्वांचं तालुका काँग्रेस कमिटी अर्जुनी मोरगाव सडक अर्जुनी तसेच गोरेगावच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आम्ही स्वागत करीत आहोत आणि मी पुढील संचालनाकरिता
धन्यवाद.
बैठे ना.
यानंतर पाहुण्यांच्या स्वागत सोहळ्याकडे वळूया. महिला मेळावा आहे तर महिला मेळाव्यामध्ये महिलांना अधिकाधिक प्रतिनिधित्व देणं हे आपलं कर्तव्य आहे. मी माईक या ठिकाणी पोहोचवतो.
आज या ठिकाणी अर्जुनी मोरगाव, सडक अर्जुनी व गोरेगाव तालुका काँग्रेस कमिटी तसेच अर्जुनी मोरगाव विधानसभा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महिला मेळाव्याला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ.